आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करणार, कारण तुम्हाला खासदारकीची जागा लढवायची आहे वगैरे वगैरे याच्यावर सध्या सुरू आहे.
सचिव कोणत्या याच्यावर आहे? हा सर, आता क्या बोले?
आणि तशाच काही घडामोडी पण दिसल्या, त्यामुळं चर्चांना खूपच उधाण आलंय.
कारण
काय सत्य सांगा?
मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोलकल्पित बातम्या आहे.
आवाज बडा.
जसं आता आपण म्हणतो जे न जे जे न देखे कवी ते ते देखे रवी, आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत. त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही. मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. अशा सीट मिळतील नाही तर न मिळतील, निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं, त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे. हा, एवढं ठीक आहे की संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे, मला आग्रह धरण्याचा अधिकार आहे. शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत. पक्षप्रमुख हे तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो. त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडं तिकडे येत आहेत, मला वाटतं खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या. मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे. शिवसेनेमुळं मी आज या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदारी त्यातलं मी एकमेव आहे. आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा कपोलकल्पित कथा स्टोऱ्या आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही आताच म्हणालेत की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे. तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या, तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय, म्हणून थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं.
नाही, मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. हे तर मी काय माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली, ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळं साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असा कोणताच निर्णय घेतलेला नाही.
नाही, पण तुमचा आग्रह
आतापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही, मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो.
तुम्हाला उमेदवार
<laughs> मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल.
माझ्या काही मी सर्वसामान्य माणूस आहे, तुम्ही बघा हे माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो.
हं.
माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही, त्यामुळे माझ्या ह्या इन्क्वायऱ्या त्या इन्क्वायऱ्या व्हायच्या आहे. तर मला काही अशाची भीती नाही. मी रोज बिनधास्त झोपतो, बिनधास्त म्हणणं मांडतो.
हं. हं.
या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणतीही भीती न बाळगता मी करत आलो आहे.
तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं, म्हणजे का कार्यालयाचं
हां
स्तंभपूजन.
हां हां
स्तंभपूजन करण्यात आलं होतं. त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं.
नव्हती मला कल्पना मला कल्पना नव्हती, बिलकुल नव्हती.
मग हे याच्यावरून काय,
हे तर सुस्पष्ट आहे. जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं, जर प्रचाराचं असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी या संभाजीनगर जिल्ह्याचा, दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो, राज्याचा विरोधी पक्षनेता, पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे. आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा विषय
मग तुम्हाला
मग
घातलेला आहे.
बाजूला ठेवण्याचा प्रयत्न आहे.
नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता, हे दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत सध्या चर्चेपेक्षा.
हे बघा, उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो, इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं. पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या कानी गेल्याच पाहिजे ना. एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी, पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या, मला वाटतं त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आज मुंबईत बोलवलंय, आज आज मुंबईत बोलवलंय, आज मुंबईत बोलवलंय तुम्हाला, आज मुंबईत बोलवलंय तुम्हाला, मुंबईत आज बैठक
संजय शिरसाट म्हणतात सोमवारी भूकंप येणार, तर भूकंपाचं काय केंद्रबिंदू तुम्ही असणार आहात का? भूकंपाचं केंद्रबिंदू तुम्ही असणार आहात?
तेव्हा मी मुंबईला आत्ताच आलो, कोणतीही बैठक आज नाही.
आहे,
आज साहेबांचा मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही. साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो, साहेब आमच्या संपर्कात असतात, आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो. आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांनाच विचारा, भूकंप काय अंबादास दानवे काय भूकंप आहे का नाही? अंबादास दानवे सामान्य शिवसैनिक, त्यामुळे त्याच्यामुळे काय भूकंप?
मग गेला तुम्ही, मग जायचंय
हां, कुठं?
उद्धव यांच्याकडे.
अरे नाही बाबा, असं कुठं काय गोष्टी आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो, संपलं.
पण ही स ही
चंद्रकांत चंद्रकांत खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का अशा काही गोष्टींमध्ये?
हो, नेहमीच करतात, त्याला काय आजच काय, नेहमीच करतात.
मग निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी पक्षनेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत नाही?
हां, मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही.
अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल?
त्यांचा असा
<laughs> माझी मागणी नोंदवलेली आहे, शेवटी मिळो ना मिळो.
हं. पण सर्वे केले असतील सगळं.
पण जर दानवेंना मिळालीच उमेदवारी तर मग पक्ष म्हणून तुम्ही काम करणार, कारण ते सारखेच डावलतात.
खैरेंना, खैरेंना
हा, खैरेंना मिळालीच तर. सॉरी.
हे पण मी सांगितलं, मी पक्षाचा बांधील सैनिक आहे. मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केलेली असताना मी निवडणूक प्रमुख होतो, मला तिकीट नाही भेटलं तरी, हे तुम्हाला सांगतो. त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही.
नाही नाही खैरेंचं काम करणार का असं थेट थेट विचारतोय मी, खैरेंचं काम करणार का मग जो उमेदवार ते असले तर?
तुम्ही पक्षाकडून जे सर्वेक्षण केलंय त्याच्यामध्ये
खैरेंचं नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच.
चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली तर पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतंय का?
हां, मला असं वाटतं पक्ष नेतृत्व सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो. जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो. मी आता इथं खाली उभा आहे तर मी एवढाच विचार करेल, वरती वरचा माणूस वरचा विचार करेल.
नाही, जिल्ह्याचा आवाका तुम्हाला आहे आणि उमेदवाराबद्दलही तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का?
हे पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षनेतृत्वाने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल. त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी.
म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागलं की चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली तर नुकसान होऊ शकतं.
असं कुठं म्हटलं मी? काय म्हटलं, सगळ्या सगळ्यांनी कोणीही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी. उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो, खैरे साहेब दिलं तरी होत असतं, परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं. असं थोडी लगे मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही. तेही चांगले आहेत.
त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत सतत.
इनफॅक्ट
माझा नाही, मी ते नेते आहेत आमचे असंच म्हणेल.
गेली निवडणूक पण तुम्हीच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे.
आता म्हणून दाखवा मला.
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा?
हां,
या वाक्याचा अर्थ काय समजायचा?
नाही, ते असे आरोप करत असतात, त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं. त्यांचा एक स्वभाव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वदवून घेता, तो त्यांचा एक स्वभाव.
पण तुमच्या दोघांमध्ये हा वाद सतत राहतोच आहे.
वाद थोडी आहे, पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हण वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला काय प्रॉब्लेम?
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही.
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म अमुक धर्म कोणता
किती महिने नाही किती
हा,
धर्म?
वर्ष नाही असं विचारेल का?
कोणता धर्म?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची? दोन पाच महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या एखाद्या माणसानं सांगितलं का? असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल. तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो?
एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात.
शंभर टक्के.
तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपटताय, पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केलेली आहे.
हो हो हो
अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता जुगलबंदी दिसते आहे.
असं नाही आहे. उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात. काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून. आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून, तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत.
अंबादास या नावाची वारंवार चर्चा का हो? ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू आहे म्हणून. याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाल्या.
कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना, त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल, बोलत असेल, त्यामुळं म्हणून काय चर्चेत त्याला जायचं असेल तर पहिल्याच दिवशी गेलो असतो. आता काय
त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून?
ते त्यांना विचारा, मला कशाला विचारता.
तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदेचे?
असं ऐकलंय आम्ही.
नाही नाही, कामाला मी लावतो ना फोन, त्याला काय, मी विरोधी पक्ष नेता आहे राज्याचा, जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावावा लागेल आणि त्यांना ते काम करा.
सहज सहज बोलायला, कामाव्यतिरिक्त पण तुमचे फोन होत राहतात.
नाही नाही, हे असे कामाव्यतिरिक्त मी कोणाला फोन नाही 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 असं मी कधी लावत नाही फोन.
सहज बोलायला, घरातल्या कुटुंबातल्या काही प्रसंगाला त्यांचे येतात तुम्हाला?
हा फोन नाही नाही, मान्य नाही.
ते इलेक्ट्रोच्या बोट बॉन्डवर जे काही
आपणच म्हणायचं
हो
मिळाले पक्षांना त्याच्यात शिवसेना पण आहे.
इलेक्टोरल बॉन्ड
ती ते लोकांना बरेचदा असं वाटतं की शिवसेना ती का शिवसेना अगोदरची आहे, कारण दोन हजार अठरा पासूनची ती सगळी रक्कम आहे, हा राष्ट्रीय पक्ष म्हणून.
कोणाला मिळाले? राष्ट्रीय पक्ष.
तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना कोणाला म्हणजे कुणाच्या पदरात पडले ते इलेक्ट्रो बॉन्डचे एवढे पैसे.
नाही नाही, हे पहा, इलेक्ट्रो बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्या खात्यात आले असतील, ती रक्कम बघितली तर भाजप बी जे पीपेक्षा पॉईंट वन पर्सेंटच्या पण खाली आहेत आणि ती ओपन आहे. भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची ई डी, इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपनीने दिलेली आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे एकीकडं तुम्ही त्यांना बंदूक लावायची, नंतर त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे, हे नवीन खंडणी प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा. सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्याकडे इलेक्ट्रो बॉन्डचे, सहा हजार कोटीच्या वर. देशाला कोण म्हणजे या जे जे देणार आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं, ब्लॅकमेलिंग करायचं, हा खंडणीचाच प्रकार आहे ना, हा खंडणीचा प्रकार आहे. हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक, तीनपाटच मानता येईल त्यांना, पण हे लोक आरोप करतात शिवसेनेवर, आदित्य साहेबावर. वाटतं हे हे काय आहे तुमचे, हे तर खंडणी आहे, ओपन ओपन खुलं कायद्याचं रूप देऊन खंडणी वसूल करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रकार आहे. सहा हजार कोटी रक्कम कशाला म्हणतात? ती एकट्या भारतीय जनता पार्टीला, त्या ज्या कंपन्यांच्या चौकशा त्यांच्या.
बरं, मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही काँग्रेसकडल्या मागून घेताय असं कळतंय, ज्या तुम्ही लढवणार आहात शिवसेना.
मला असं वाटतं ज्या चार जागा आहेत त्या आता आम्ही लढूच शंभर टक्के. संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि धाराशिव ह्या चार जागा आम्ही क्लिअर लढू. आमचे आता त्यातले दोनचे तर उमेदवार जाहीर झालेले आहे, धाराशिव आणि परभणीचे. आता प उद्या परवा मा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल, त्यावेळेस मला असं वाटतं टेंटेटिव्ह हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल.
नांदेड आणि जालना तुम्ही मागताय अशी सुद्धा माहिती आहे.
नाही, नांदेड नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे. शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं. सगळे युनिट शिवसेनेचे संघटनात्मकदृष्ट्या चांगले आहे, पण अशोकराव चव्हाण होते म्हणून आम्ही कधी, कारण ते यु आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं. परंतु आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली आहे आणि म्हणून ती सीट मागणं काही वावगं असं मला वाटत नाही.
उद्या राहुल गांधीच्या यात्रेचा समारोप मुंबईत होतोय आणि सभा सुद्धा आहे.
हो, जाणार आहे सगळे.
त्याच्यामध्ये शिवसेना सहभागी होणार?
हो, जाणार आहे. आता माननीय संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले. धुळ्याला असो, नंदुरबारला असो, नाशिकला असो, सगळ्या शिवसैनिकांनी या भारत जोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे. मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्याची सभा आहे राहुल गांधीची, त्याच्यात सहभागी होतील.
ठीक आहे.
आचारसंहिता आज लागेल,
हा,
हो हा.
लागू दे त्याला काय,
तयार आहे का तुम्ही?
त्या त्याच्यात काय लगे, त्याला थोडी काही करून ठेवायचं आहे दहा लोट. याला नियम कायदे पाळायचे, ते नेहमीच आपल्याकडे चालू असतात. ते काय नियम कायदे सोडून थोडी आम्ही काम करतो.
मी एक छोटा वन करतो.
ओके, चल.
हे सगळे करायला तुम्ही, मग
नाही, मी एकटाच करणार.
कसं
मला निघायचं आहे.
मी एकटाच
असं काय
नाही नाही हो,
करणार आहे.
असं कसं तुझे काही प्रश्न पाहिले गेलं की मागे पडतील लगेच.
सगळे करावं लागेल मग तुम्ही केल्यावर.
नाही नाही नाही, केलं सगळ्यांनाच करावं लागतं.
हो विशाल सर, तुम्ही केल्यावर मला पण करावं लागेल, मला पण करावं लागेल.
मग मी करतो. चल रे, सुरू कर. कर ना मग.
चला.
हे झालं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.